नमस्कार, न्यूज ट्वेंटी वन लाखांदूर मध्ये मी आशिष साखरे आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. रात्रीच्या आणि आता सुरू असलेल्या अतिवृष्टीचा प्रकोप, जनजीवन विस्कळीत, अनेक मार्ग बंद तर नुकसानीच्या घटना घडल्या. पावसाळ्याचे कमी अधिक दोन महिने लोटून दीर्घ विश्रांतीनंतर अखेर शुक्रवारच्या रात्री जिल्ह्यात पावसाने दमदार हजेरी लावली. रात्रभर आलेल्या पावसाने सर्वत्र हाहाकार माजला असून जास्तीत जास्त ठिकाणी जनजीवन विस्कळीत झाल्याचे दिसून येत आहे. कुठे संपूर्ण गावात पाण्याने वेढा घातला, अनेक मार्ग बंद झाले, कुठे रस्त्यांना तलावाचे स्वरूप येऊन रस्ते दिसेनासे झाले, तर संपूर्ण शेत पाण्याखाली येऊन पांढरे शुभ्र दिसू लागले आहे. शुक्रवारच्या रात्रभर आणि आताही सुरू असलेल्या अतिवृष्टीने जिल्ह्यातील सर्व शाळा कॉलेज यांना जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशान्वये सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. शुक्रवारच्या रात्री साधारणतः आठ तास आलेल्या मुसळधार पावसाने पावसाळ्यात शेती आणि उकाड्यापासून दिलासा देणारा हवा हवा असा वाटणारा या पावसाने सर्वत्र हाहाकार माजविला आहे. रस्ते, गल्ल्या सर्व जागी पाणीच पाणी साचल्याने लोकांना घरातून निघणे कठीण झाले आहे. एकंदरीत या अतिवृष्टीने आवागमन प्रभावित झाली असून अनेक नुकसानीच्या घटना पुढे आल्या आहेत. लाखांदूर तालुक्यातील ढोलसर या गावात पाण्याने वेढा घातला असून अनेक घरात पाणी शिरले तर शेत शिवार संपूर्ण पाण्याखाली असल्याची माहिती येथील उपसरपंचांनी दिली. त्यामुळे मोठे नुकसान झाले आहे. येथील उपसरपंच कुंजीलाल राकडे यांनी गावात पाहणी करून याची माहिती तलाठ्यांना दिली असल्याचेही त्यांनी सांगितले. लाखांदूर शहरात अनेक भागात पाणी साचल्याने तलावाचे स्वरूप आले आहे. काही ठिकाणी घरांना पाण्याने वेढा घातल्या असल्याची माहिती आहे. येथील प्रभाग क्रमांक आठ व नऊ मध्ये रस्त्यावर पाणी साचून येथे सुद्धा घरात पाणी शिरल्याने नुकसान तर झालीच, शिवाय मोठा त्रास सहन करावा लागत आहे. येथील नगरसेवकांनी त्यांना अपेक्षित मदत करण्याची अपेक्षा बाळगली जात आहे. येथील बसस्थानक परिसरात सुद्धा पाणी साचले आहे. याच तालुक्यातील विरली बुजुर्ग येथे विरली खुर्द मार्गावर व ढोलसर मार्गावर नाले दुथडी भरून वाहत असून ढोलसर विरली मार्गावर विरली बुजुर्ग येथे साधारणतः तीन फूट पाणी आहे. त्यामुळे या मार्गाने वाहने जाऊ शकत नाही. अशा मार्गांनी जाणे जिकरीचे असल्याने प्रवाशांनी जीव धोक्यात घालून अशा मार्गाने जाऊ नये.
लाखांदूर ते पिंपळगाव मार्गावर पाणी असल्याने हा मार्ग सुद्धा तात्पुरता बंद झाला आहे. या मार्गाने प्रवास करणाऱ्या प्रवाशांनी याची नोंद घ्यावी. लाखांदूर मळेघाट टुयार मार्गावर सुद्धा पाणी साचल्याने हा मार्ग बंद झाला आहे. आसोला येथील शेतशिवार पाण्याने सपाट झाले आहे. या पावसाने शेतीसह अनेक नुकसान होण्याचे वर्तविले जात असल्याने तलाठ्यांनी पंचनामे करण्याची मागणी केली जात आहे. कुडेगाव येथे तर मुख्य रस्त्यावर गुडघाभर पाणी जमा झाले आहे. ओपारा गावाला पाण्याने वेढा घातला असून शेत दिसेनासे झाले आहे. विरली खुर्द येथे तर गावाला पाण्याने वेढा घातला आहे. राजनी येथे सुद्धा गावात रस्त्यावर सर्वत्र पाणीच पाणी असून साचलेल्या पाण्याची पातळी वाढत असल्याची माहिती आहे. किन्नी ते सरांडी मार्गावरून किन्नीजवळील पुलावर पाणी वाहत असल्याने हा मार्ग सुद्धा बंद झाला असून परिसरात पाण्याचा वेढा आहे. अशीच परिस्थिती राहिल्यास गावात पाणी शिरण्याची शंका ग्रामस्थांकडून वर्तविली जात आहे. पवनी तालुक्यातील आसगाव येथे तर मुख्य रस्ताच गायब झाला. येथील रस्त्यावर आणि रस्त्यालगत पाणीच पाणी साचल्याने रस्ता दिसेनासा झाला आहे. परिणामी आवागमन करताना नागरिकांना त्रासदायक ठरत आहे. याच तालुक्यातील धामणी मोहरी येथे सुद्धा गावातील रस्त्यांवर पाणी साचून घरात पाणी शिरल्याने मोठ्या नुकसानीच्या घटना पुढे आल्या आहेत. ही परिस्थिती आणखी वाढू शकते, भयावह होऊ शकते. त्यामुळे नागरिकांनी अशा परिस्थितीत शक्यतो प्रवास टाळावा, धोकादायक मार्गक्रमण करण्याचा प्रयत्न करू नये.